साठी आपल्या सर्वांना माहित आहे. आपण सर्वजण म्हणतो आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. हो हो आ, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. हो मायेचा सागर जीवनाकार, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. क्या बात है. हा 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 हा, क्या बात, जोरदार टाळ्या. नभीची चांदणी तू ग चंदनाची कोर, हो शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. या शीतल छायेमधुनी पुर आयुष्य जगेन, आई देवा पाशी ग मी तुलाच मागेन. आई माझी क्या बात आहे, वा वा, अप्रतिम मनमोहक अशी धून. म्हणून आई म्हणजे कोण? आई माझी मायेचा सागर. ज्यांनी आपली आई गमावली त्यांना आईची किंमत माहीत आहे, ज्यांच्याकडं आहे त्यांना किंमत नाही. कारण मनुष्याची वाईट स्वभाव आहे, एखादा व्यक्ती एखादी वस्तू जोपर्यंत आपल्याजवळ आहे तोपर्यंत आपण त्याची किंमत करत नाही. ती वस्तू दूर गेल्याच्या नंतर आपल्याला त्या वस्तूची किंमत कळते, पण नंतर कितीही रडून पडून फायदा होणार नाही. नंतर वाहिला उद्वेग दुःखाची केवळ भोगणे ते फळ संचिताचे. म्हणून आपले आई वडील जोपर्यंत उपस्थित आहेत, जोपर्यंत जिवंत आहेत, तोपर्यंत आपल्या आई वडिलांची सेवा आपण करून घ्यायला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. क्या बात. म्हणून अशा प्रकारे म्हणतात आई म्हणजे कोण हे सर्वांना कळालंय, कारण आईची माया ही दिसतीये. वडील म्हणजे कोण हे प्रत्येकाला कळत नाही, कारण वडिलांची माया ही दिसत नाही. मग वडिलांसाठी एक सुंदर असं वाक्य बोललेले की वडील म्हणजे कोण, तर चार शब्द. उरामंदी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखवना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धापारा, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.
बाप करी.